mi savitribai jyotirav phule मालिकेच्या आजच्या भागाला सुरुवात करूयात. इथे आता पाटील आत्याबाईसला म्हणत असतात, अक्कासाहेब काय झालं, त्या पुण्याच्या स्थळाचा काही निरोप आलाय का? तेव्हा अक्कासाहेब म्हणत असतात, हे बघा सांगावा धाडलाय, काळजी करण्याचं काही कारण नाही, स्थळ चांगलं आहे आणि आपल्या सावीला तो मुलगा नक्कीच पसंत करेल बघा. आता आपण सुद्धा सनई चौघडे आपल्या घरामध्ये सुद्धा वाजतीलच, तुम्ही तयारी करा. तेवढ्यातच पंतोजी दारावर आलेले असतात. पंतोजी दारावर आल्याबरोबर इकडे आता पाटील पाटील म्हणून आवाज देतात. तेव्हा पाटील म्हणत असतात, आज काय लवकर शिकवणीला आलात? तेव्हा पंतोजी म्हणत असतात, मी आज एवढ्या लवकर शिकवणीला काही आलो नाही, पण एक गोष्ट सांगायला आलोय. आनंदाची बातमी आहे. कसली आनंदाची बातमी आहे? अहो आमच्या रमाचं लगीन ठरलं. काय सांगताय काय पंतोजी? अरे वा वा, ही तर फारच आनंदाची बातमी आहे. हो खरंच खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे बघा. बरोबर, दिले कुठे पोरीसनी? अहो पुण्याला आहे, खूप मोठा घरंदाज घराणा आहे बघा. आणि तुम्हाला सांगू नोकर चावकर आहेत, शिवाय इथे बापदादांची प्रॉपर्टी आहे, त्याचबरोबर पायल्या दोन पायल्या माणिक मोती आहेत आणि काही विचारू नका सोनं नाणं तर. मग मला सांगा नवरदेव मुलगा काय करतोय? तेव्हा इथे पंतोजी म्हणत असतात, कशाला काय करायला हवंय, लोळतच पडलेला असतो, म्हणजे केलं काय आणि नाही केलं काय त्याने काय फरक पडतोय, एवढं बापदादाचं आहे तर ते सांभाळतोच आहे ना. बरं बरं चांगली गोष्ट आहे, पण हे जे काही झालं ना ते फारच चांगलं झालं बघा. हो हो, आ अक्का अक्का असं पाटील आवाज देत असतात. तेव्हा लगेच आता इकडे आत्यासाहेब बाहेर येतात. अगं सावी, गूळ आणि पाणी घेऊन ये बरं, हे बघ तुझ्या मैत्रिणीचं म्हणजेच रमाचं लग्न ठरलं आहे. तेव्हा इथे सावी म्हणत असते, हो हो चालेल ना, मी लगेचच घेऊन येते. इकडे आता ह्या सगळी काही आनंदाची जी गोष्ट आहे ती पंतोजी पाटलांना सांगत असतात. त्यानंतर पाटलांना म्हणत असतात, पाटील आता पोरीनं नशीब काढले बघा, पोरीचं लगीन आहे, त्यासाठी आता घर घरसुद्धा तसंच तोलामोलाचं आहे बघा. पण मग त्या सगळ्या गोष्टीसाठी इथे आपल्यालासुद्धा तसंच तयारीने राहावं लागेल ना, तेव्हा लक्ष असू द्या जरा. पाटील म्हणत असतात, हे बघा पंतोजी, आता हे काय सांगणं झालं का, तुम्हाला काळजी करण्याची काही एक गरज नाही. हे बघा तुम्हाला जे काही हवं आहे ते तुमच्यापर्यंत पोच होईल, संध्याकाळपर्यंत मालाची गाडी तुमच्यापर्यंत येईल. लक्ष्मी हे बघ, बाजरी, चवळी, मूग, गूळ, डाळ हे सगळं पोत्यात भर आणि पाटलांच्या घरी पाठवण्यासाठी बंदोबस्त कर. तेवढ्यातच आत्यासाहेब म्हणत असतात, पंतोजी तुमच्या पोरीनं नशीब काढलं बघा. हो खरंच नशीब काढलं.
पण पाटील तुमचे फार उपकार बघा. तेव्हा पाटील म्हणत असतात, अहो असं काय करताय पंतोजी, तुमची रमा ही मला माझ्या मुलीसारखीच आहे, तुमची रमा मला माझ्या सावीसारखीच आहे. तुम्हाला काळजी करण्याची आणि असं उपकाराची भाषा वगैरे करण्याची काही गरज नाही. हे बघा, असं अजिबात बोलू नका, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, हो हो खरंच अगदी तुम्ही बरोबर बोलताय बघा, तुमच्या पोरीनं नशीब काढलं. अगं सावी बघतेस काय, जा पटकन फटदिशी जा आणि इकडे आता पंतोजींच्या पाया पड, नमस्कार कर. तेव्हा आता सावी पंतोजी समोर जाऊन उभी राहते आणि पंतोजींना नमस्कार करत असते. आता पंतोजींना नमस्कार केल्यानंतर इकडे पंतोजी म्हणत असतात, नेहमी आनंदात राहा, सुखी राहा. आणि तेव्हा पाटील म्हणत असतात, आशीर्वाद द्या. पंतोजी म्हणतात, अहो आशीर्वाद तर नेहमीच आणि कायम सावीच्या पाठीशी असणार आहेत, काळजी करण्यासारखी काही गरज नाही, असं सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, बघितलं का, बघितलंस का सावे, तुझ्या मैत्रिणीचं म्हणजे रमाचं लगीन ठरलेलं आहे, आता ती सुद्धा इथे सासरी जाणार बरं का. तेव्हा लगेच सावी म्हणत असते, मग मी जाऊन येऊ का रमाला भेटून? तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, हो तर जा, जाऊन भेटून ये आणि अशी रिकाम्या हाताने जाऊ नकोस. तेव्हा ती म्हणत असते, नाही आई, मला माहिती इथे रमेला काय आवडतं आणि काय नाही ते, मग मी तिच्यासाठी तेच घेऊन जाते. दुसऱ्या बाजूला इकडे आता फुलेंच्या घरी हार ओवायला सुरू असतात. तेव्हा आत्याबाई येतात आणि म्हणत असतात, अरे काय करतोयस दादा, आता लोकांच्याच घराची तोरणं करणार आहेस का की आपल्यासुद्धा घराला तोरण लावायचं बघणार आहेस? तेव्हा लगेच आता दादा म्हणत असतात, अगं अक्का तू बघितलंस ना ज्योती कसा कसा जास्त रागावला होता, त्याला तर लगीन करायचंच नाही म्हणूनच चिडचिड करतोय, मग मला सांग कसं करायचं? अरे ज्योती तू काळजी अरे तू दादा काळजी करू नकोस, ज्योती ह्या सगळ्या गोष्टीसाठी तयार होईल. तसंही मला नायगावरून बोलावणं आलेलंच आहे ना, मग मला नाव नायगावरून बोलवणं आलं आहे तर मी तिकडे जायला हवं ना, आणि मी सुद्धा जाते आणि तिकडे गेल्यानंतर सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या एकदा पाहून घेते, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. हे सगळं काही बोलल्यानंतर आता इकडे जे दादा आहेत ते म्हणत असतात, पण तुला एक गोष्ट सांगू का, ज्योती तापट डोक्याचा, त्याला फक्त शिक्षणाकडे त्याचा कल आहे, शिक्षणाकडे भर आहे. पण तुला एक गोष्ट सांगू का अक्का, हे बघ ज्योतीची आई लहानपणीच गेली, त्यानंतर तू त्याला कापसाच्या बोळ्याने दूध पाजलंस, लहानाचं मोठं केलंस, तुझे उपकार फार आहेत बघ त्याच्यावरती, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. अरे असं काय बोलतोयस तू, ज्योती मला काही वेगळा आहे का? तर इकडे दुसऱ्या बाजूला सावी मोगऱ्यांची फुलं घेऊन बसलेली असते, कारण तिला आता इथे जी तिची मैत्रीण रमा आहे त्या रमेसाठी तिला भेटवस्तू म्हणून इथे मोगऱ्याच्या फुलाचा गजरा आणि ते द्यायचं असतं. आता लेक आपसुकच मोठी झालेली पाहून इथे लक्ष्मीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तेव्हा इथे आत्यासाहेब म्हणत असतात, अगं ए लक्ष्मी, असं काय करतेस? हे बघ, पोरगी माहेरी जाणार म्हणून तुला रडू येतंय होय? हे बघ, असं काही करू नकोस. तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, हो ते समद काही खरं आहे बघा, पण आता बघा ना, पोरीला किती समज आलेली आहे. आता हळूहळू रमा जाणार, राधा गेली, त्यानंतर माझ्या सावीचं. आता गावातल्या बायका म्हणत होत्या, जरी झालं तरीसुद्धा पोरीचं लगीन हे वेळेतच व्हायला पाहिजे, नाहीतर पोरगी घोडनवरी झाली तर मग काय करायचं, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा दुसऱ्या बाजूला आता पाटील आलेले असतात आणि पाटील म्हणत असतात, बरं मी काय म्हणतो जरा ऐका, आपल्या सावीसाठी सुद्धा स्थळ बघायला सांगावा ढा धाडला आहे बरं का. तेवढ्यातच आता इथे आत्यासाहेब म्हणत असतात, काय सांगतोस तू हे सगळं?
ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या
हो हो, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर आता मला दोन घास जेवायला भेटतील का? तेव्हा लक्ष्मी धावतच जाते आणि लक्ष्मी जेवायला इकडे पाटलांना देत असते. दुसऱ्या बाजूला इथे आपण पाहतो की आता आत्यासाहेबांचं फारच कौतुक होत असतो. तेव्हा अगं सगुणा, पण तुला एक गोष्ट सांगू का, ज्योतीची तू आईच झालीस बघ. हो अगं, तू नात्याने माझी मावस बहीण. अरे तू काय माझे आता उपकार वगैरे मानणार आहेस की काय? हे बघ, असलं काहीही करू नकोस. नाही ग, तसं नाही, पण किती नाही म्हटलं तसं पाहायला गेलं तर ज्या गोष्टी आहेत त्या इथे मानायलाच पाहिजेत की नाही. तेवढ्यातच आता इथे ज्योतीची सावत्राई आलेले असतात आणि त्या म्हणत असतात, हो अगदी बरोबर बोलतायत हे वंस, तुम्ही जे काही आत्तापर्यंत केलंय ते काही कमी नाही आहे, ज्योतीसाठी असो ह्या घरासाठी असो. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता लक्ष्मी स्वयंपाकघरामध्ये भाकरी करत असते. तेवढ्यातच आता सावी तिथे जाते आणि सावी गेल्यानंतर म्हणत असते, आई. तेव्हा ती म्हणत असते, हां बोल ना, काय झाले? मला आता रमेकडे जाऊन यायचं म्हणते मी. हां जा ना मग, भेटून ये. पण आई मला एक गोष्ट सांग, घोडनवरी म्हणजे काय ग? त्यावर लगेचच आता इकडे सावीला लक्ष्मी तिथे बाजूला बसायला सांगते आणि म्हणत असते, बस इथे, मी तुला सांगते. तेव्हा ती तिच्या बाजूला बसते आणि तेव्हा ती म्हणत असते, घोडनवरी म्हणजे हे बघ, मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा तिचं लग्न लवकरच झालं पाहिजे. जर उशीर झाला लग्नाला तर त्या मुलीलासुद्धा घोडनवरा म्हणजे वयस्कर नवरा मिळतो आणि त्यानंतर मग घोडनवरी मिळाली असं आपण म्हणतो. म्हणजे म्हणजे हो, आता रमा वयात आहे ना, तर रमा ज्या पद्धतीचं तिचं लग्न होतंय तिला आपण घोडनवरी नाही म्हणत आहे. म्हणजे आई मला सांग, घोडनवरी म्हणजे काय? घोडनवरी म्हणजे मोठी आणि एकदम वयात आल्यावर लगीन करते तिला साधी नवरी म्हणतात. अच्छा असं.
पण मग घोड नवरीला नावं का ठेवतात आणि तिला वाईट का म्हणतात? तेवढ्यातच लक्ष्मी म्हणत असते, हे बघ आता ही तव्यावर भाकर आहे, आता ही भाजली आहे, हिला आपण काढून घेतलं पाहिजे की नाही? तेवढ्यातच ती म्हणत असते, हो तर काढून घेतलं पाहिजे, मग नाहीच काढून घेतलं तर काय होईल, ती जळून जाईन, करपून जाईल. मग अगदी बरोबर. हे बघ, मुलीच्या जातीचं सुद्धा तसंच असतं. वयात आल्यावर लग्न झालं तर ठीक, नाही तर मोठी झाली आणि लगीन नाही झालं तर मग तिला घोडनवरी असं म्हटलं जातं. अच्छा, म्हणजे मला आता समजलं. हो, तुला समजलं? खरंच ग बाई, एवढं शहाणपण तुझ्यामध्ये कुठून येतं ग? असं आता लक्ष्मी सावीला म्हणत असतात. तेव्हा ती म्हणत असते, आई बरं मी काय म्हणते, मी आता जाऊन येऊ का माझ्या मैत्रिणीकडे? हो गं बाई, जा जा, माझं ते गुणाचं बाळ, तू जा आणि तिला भेटून ये, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तर आता इकडे सावीचा हा समजदारपणा लक्ष्मीने पाहिलेला असतो आणि सावीचा समजदारपणा लक्ष्मीने पाहिल्यानंतर तिला मात्र फारच आनंद होत असतो. इकडे आता दुसऱ्या बाजूला सावी जायच्याच तयारीमध्ये असते. तेवढ्यातच दारामध्ये एक माणूस आलेला असतो आणि तो माणूस आल्यानंतर इकडे पाटलांना आवाज देत असतो. तेवढ्यातच सावी बाहेर येते आणि म्हणत असते, तुम्ही कोण? तेव्हा ती म्हणत असतात, पाटलांना बोलवा, पाटलांना बोलवा. सावी विचारते, पण द आबांनी विचारलं कोण आलंय तर काय सांगू? अहो तुमच्या लेकीचं भाग्य दारामध्ये आलंय असं सांगा. तेव्हा सावी धावतच आतमध्ये जाते. आतमध्ये जाऊन तिच्या आबांना, आत्यांना, त्याचबरोबर इकडे आईला सुद्धा सांगते. आता इकडे आपण पाहतो की पाटील धारत धावतच बाहेर येतात. पाटील धावत धावतच बाहेर आल्यानंतर इकडे समोर गुरुजींना पाहिल्यानंतर त्यांना फारच आनंद होतो. हे गुरुजी असतात ते म्हणजेच की लग्न जुळवणारे. आता नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमच्या सावीसाठी खूप मोठं घर बघितलंय बघा. तुम्हाला सांगू का, अहो जवळपास चार पाच इथे चिकूच्या पेरूच्या बागा आहेत बघा. तुमच्या पोरीनं बस काढले बघा, तीस चाळीस एकरचा मळा आहे. बरं बरं, मग तर काय विचारायला सोय नाही आहे. अहो आत्तापर्यंत शंभराहून अधिक लग्न मी ज जुळवलेत, आतापर्यंत कोणाचीही तक्रार नाही, मग आता कशी तक्रार येईल? तेवढ्यातच आता इकडे आत्याबाई आलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात, मग तुम्ही त्यांना सांगावा धाडा. अहो तुम्ही सांगा, लगेच मी त्यांनासुद्धा सांगावा धाडतो, पण पाटील तेवढं माझं त्या चांदीच्या नाण्याचं लक्षात ठेवा बरं का, म्हणजे कसं मी पुढच्या कामाला लागायला तयार. पाटील म्हणत असतात, आतापर्यंत तुम्हाला आम्ही कधी नाही म्हटलोय का? आणि आतापर्यंत तुमची कधी इथे म्हणजे तुमचा मूड कधी घालवलाय का? नाही ना. ए सावे, जा लवकर गुळ आणि पाणी घेऊन ये, असं म्हणता क्षणी सावी आता धावतच गुळ आणि पाणी आणायला आलेली असते. आल्याबरोबर इथे मात्र आत्याबाई लगेच सावीचंच तोंड गोड करतात आणि सावीच्या तोंडामध्ये गूळ इथे ठेवत असतात. सावीला म्हणत असतात, बघ सावे, तू आता नशीब काढलं ग पोरी, नशीब काढलं, आता सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार आहेत असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण इथे पाहतो की हे सगळं काही होत असताना आता धावतच ती आतमध्ये निघून जाते. धावतच आतमध्ये निघून गेल्यानंतर इकडे आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जी काही जे काही पाटील आहे ते म्हणत असतात, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा की इथे आता माझं तेवढं चांदीचं नाणं तुम्ही विसरू नका. तेव्हा लगेचच आता इकडे ते म्हणत असतात, तुमचं चांदीचं नाणं अजिबात विसरणार नाही आहेत, मग सांगावा कधी धाडू, त्यांना निरोप कधी पाठवू? तेव्हा ती म्हणत असते, अहो निरोप कधी आणि कशाला, लगेचच पाठवा, वाट कशाला बघायची आहे असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा इकडे आता गुरुजी निघून गेलेले असतात. तेवढ्यातच लक्ष्मी आलेली असते. लक्ष्मी म्हणत असते, काय झालं वंस? तेव्हा ती म्हणत असते, अगं काय झालं म्हणजे आता तुझ्या पोरीचं लगीन ठरलं बघ, ठरल्यातच जमा आहे. काय सांगताय काय? हो, खूपच आनंदाची बातमी आहे बघ तुझ्यासाठी. आता इकडे लक्ष्मी म्हणत असते, बरं झालं, खरंच खूप बरं झालं, नाहीतर मला तर माझ्या जीवाला घोर लागून गेला होता बघा. सगळ्या पोरींची लग्न होत आहेत, मग माझी पोरगी घोडनवरी म्हणून राहायला नको. आता घोडनवरी हा शब्द ऐकल्याबरोबर पुन्हा सावीच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले असतात. आत्याबाई म्हणत असतात, कशी राहील तवा, आ पा लेक कुणाची आहे? पाटलाची लेक आहे ती, असं कसं होईल? चला आता तयारीला लागायला हवं, आपल्याला सुद्धा सगळी तयारी करायला हवी, असं इकडे त्या बोलत असतात. तेवढ्यातच सावी आलेली असते. आता सावी आल्याबरोबर इकडे म्हणत असते, अगं आय, मी आता रमेकडे जाऊन येते. हो ये ये लवकर ये जाऊन. आणि तेव्हा ती जात असताना पुन्हा ह्या दोघींची चर्चा सावीच्या कानावर पडते. देवच पावला म्हणायचं असा इथे विषय सुरू असतो. दुसऱ्या बाजूला रमा तिच्या घरी असते. आरशामध्ये केस मोकळे सोडूनच बसलेली असते. स्वतःला त्या आरशात पाहत असते. इकडे आता रमाच्या घरी सावी गेल्यानंतर अगं ये रमे रमे असा आवाज ती देत असते. रमे रमे असा आवाज दिल्यानंतर आपण पाहतो की इकडे जी काही रमा आहे ती आता धावतच बाहेर येते. धावतच बाहेर आल्यानंतर इकडे ती म्हणत असते, आता काय एका पोरीच्या हातून आरसा मात्र सुटत नाही बरं का. तेवढ्यातच आता रमाची आई आलेली असते आणि ह्या दोघीजणी हसत असतात. तेव्हा रमाची आई म्हणत असते, अगं काय हे किती हसताय दोघीजणी, हसू नका. अगं रमे आता बघ असं तुझं लगीन होणार आहे, मग असं सासरी जाऊन असं खिदी खिदी हसायला जमणार नाही. हे बघ बाई, आत्ताच जी काही सवय आहे ती अंगी बाळगून घे. तेव्हा ती म्हणत असते हो. तर आता इकडे जी काही सावी आहे त्या सावीने इथे रमेशसाठी खूपच सुंदर असा गजरा माळून आणलेला असतो. ती म्हणत असते, घे तुझ्या केसात फारच छान दिसेल, पण हे केस खूपच सुंदर आहेत ग तुझे. हो ग बाई, माझे केस तर खरंच खूप सुंदर आहेत, पण मला एक गोष्ट कळत नाही की आता हे केस असे सुंदर राहतील का? म्हणजे सासरी गेल्यानंतर मला ह्या केसाची इथे काळजी घेता येईल का, हेच मला काही कळत नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. आणि केसाला विंचरायला तरी जमेल का? हो गं, तू अगदी बरोबर बोलतेस. इथं कसं काकू आहे ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेण्यासाठी, पण तिथे जाऊन तुझं काय होणार आहे तेच तर मला इथे कळत नाही, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. तेवढ्यातच आता इकडे काकू म्हणजेच रमाची आई बाहेर येते आणि म्हणत असते, हे बघ काळजी करू नकोस ग पोरी, आता मी तर अजून पुणं कधी पाहिलं नाहीये, पण माझ्या पोरीनं नशीब काढलं, तिला पुण्याचं स्थळ मिळालेलं आहे आणि माझी पोरगी सुखाने राहील. खरंच खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे ही आमच्या सगळ्यांसाठी, असं आता त्या बोलत असतात. तेवढ्यातच आता पोरींनो तुम्ही बोलत बसा, गप्पा मारत बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते, लाडू पाठवते, असं म्हणून त्या तिथून निघून जात असतात. आणि हे बघ आता सावी, तुला सुद्धा लवकरच इथे सगळं काही शिकावं लागेल बरं का, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेवढ्यातच त्या तिथून निघून जातात. त्या निघून गेल्यानंतर आता सावित्रीच्या मनामध्ये फार प्रश्न निर्माण झालेले असतात. तेव्हा इकडे आता रमा म्हणत असते, हे बघ सावी, तू काळजी करू नको, सगळं ठीक होईल. अगं पण सगळं ठीक आहे रमा, मला एक गोष्ट सांग, इथे राधासुद्धा लगीन करून गेली आणि राधासुद्धा लगीन करून गेल्यानंतर तू सुद्धा आता जाशील, मग राधाचं आणि माझं अंतर, तुझं आणि माझं अंतर किती लांब आहे, मग मी एकटीच राहणार की. अगं पण तू नको काळजी करू, हे बघ मी सगळ्या गोष्टी तुला सुद्धा शिकवेल, म्हणजे कसं बोलायचं, मुलासमोर कसं लाजायचं, हे सगळं सगळं मी तुला शिकवेल. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये सावित्री बापासमोर म्हणजेच खंडोजी पाटलांसमोर उभ्या असतात आणि बापाला प्रश्न असतो, आबा मी तुम्हाला या घरामध्ये ओझं झाले का, मी तुम्हाला या घरामध्ये नकोय का? तेव्हा मात्र इथे बापाच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं. दुसऱ्या बाजूला आता दुसऱ्या दिवशी सावित्री रमाकडे गेलेली असते. आता रमाने मुलाचा गेटअप केलेला असतो आणि इथे सावित्रीची शाळा घेत असतो. तेव्हा रमा म्हणत असते, अगं ए सावी, असं जर चालत राहिली, असं जर बोलत राहिलीस तर नवरा मुलगा तुला कधी पसंत करणार आहे? मुलीनं कसं लाजायचं असतं, मुरडायचं असतं. तेवढ्यात सावित्री म्हणत असते, ए बाई रमे, मला हे असं लाजता मुरडता अजिबात येत नाही हं. हे बघ मी हाय तशी हाय. अगं पण अशाने तुला मुलगा कसा पसंत करेल, जरा लाज की थोडंसं. तेव्हा सावित्री मनाशी ठरवते आणि थोडीशी लाजत मुरडतच आता इथे रमेसमोर आलेली असते. तेव्हा मात्र तो चेहरा आणि तो क्षण पाहण्यासारखाच असतो. तर पाहत रहा मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.